हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज विदर्भ स्पेशल झुणका बनवणार आहे. चण्याच्या डाळीचं बेसन, हे बघा बेसन आहे आणि आता तेल ॲड केलं आहे मी. तेल तापायचं आहे. तेल तापलं का बघू आपण. ठीक आहे, तापलं. आता यामध्ये एक चमच जिरं ॲड करायचं आहे आणि तेल थोडं बऱ्यापैकीच लागते झुणक्याला. जिरं पण छान असं लालसर होऊ द्यायचं आहे. आता यामध्ये दोन छोटे छोटे कांदा असा कट करून आहे बारीक, आता यामध्ये ॲड करू आपण आणि कांद्याला छान परतून घ्यायचं आहे. कांदा छान असा लाल कलरपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि झुणका खूप टेस्टी वाटते, कमी साहित्यामध्ये झटपट होणारा आणि टेस्टी पण तेवढाच वाटते. हे बघा आपला कांदा छान असा कांद्याला कलर आलेला आहे आणि कांद्याचा कच्चेपणा जाऊ द्यायचा, झुणक्यामध्ये कच्चा कांदा चांगला नाही वाटत. आता यामध्ये आपण हळद ॲड करू अर्धा चमच, लाल तिखट आवडीनुसार आणि झुणका म्हटलं थोडंसं झणझणीतच पाहिजे भाकरीसोबत वगैरे खायसाठी. आणि आता गॅस थोडा स्लो करायचा आहे, आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. यामध्ये आता बेसन ॲड करून भाजून घ्यायचं आहे. या तेलामध्ये बसेल तेवढं आपण बेसन ॲड करायचं आहे आणि छान बेसनला बऱ्यापैकी भाजून घ्यायचं आहे. मोकळा झुणका मी आणखी थोडं ॲड करते. गॅस पूर्ण आता स्लो करून घ्यायचा आहे. असं छान आता याला छान खमंग सेंट सुटते भाजून झाल्यावर बेसन. आणि किती जणाचा बनवायचा आहे ते तुम्ही साहित्य त्यानुसार घेऊ शकता. मी दोन ते तीन जणाचा बनवणार आहे ज्वारीच्या भाकरीसोबत. मी आता याला छान परतून घेते आणि भाजून घेते. हे बघा दोन ते तीन मिनिट झाले, मी स्लो आचेवर छान असं परतून घेत आहे आणि छान याला भाजून घ्यायचं आहे. छान सेंट सुटला आहे हळूहळू आणि हे बघा तेल पण सुटा लागलं. भाजलं म्हणजे ॲटोमॅटिक तेल सुटून जाते आणि खूप सुंदर सेंट येत आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करू.
आणखी याला छान थोडा वेळ भा भाजून घेते मी. हे बघा, छान मी असं परतून घेत आहे. आता यामध्ये आपण थोडं पाणी ॲड करायचं आहे. आणि आमच्या इकडे झुणका भाकर खूप प्रसिद्ध आहे. पिठलं भाकर, झुणका भाकर खूप जास्त चालते. आता यामध्ये थोडं आपण पाणी ॲड करा, खूप जास्त पाणी ॲड नाही करायचं आहे, कारण मोकळा झुणका आहे आपला. बस आता याला, कारण आपला झुणका तेलामध्येच आपण भाजून घेतलेला आहे, असं छान मोकळं. गॅस फास्ट ठेवायचं नाही आहे, जळून जाते मग. आणि आपण बेसन भाजलं आहे ना तेलामध्ये, तेव्हाच भाजून झाल्यानंतरच पाणी थोडं ॲड करायचं आहे, खूप जास्त नाही, थोडं. आणि झुणक्याला खूप जास्त पातळ वगैरे करायचं काही जरूरत नाही, पाणी टाकायचं पण नाही जास्त. आता आपला झुणका बनत आलेला आहे. आपण यामध्ये सांबार ॲड करू. आणखी छान असं याला मिक्स करून घेऊ. बघा, तयार आहे आपला झुणका. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय नक्की करा. आणि खूप लवकर होऊन जाते झुणका आपला, फास्टमध्ये, वेळ लागत नाही याला आणि साहित्य पण लागत नाही जास्त. आणि भाकरीसोबत, चपाती कशासोबत पण जास्तीत जास्त भाकरीसोबत खूप टेस्टी वाटते. हे बघा, आपला झुणका तयार आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला झुणका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. झाला आता, आता मी गॅस बंद करून देते.